नमस्कार मंडळी, मी चेतन आणि आज आपण आलो आहेत स्वीडनची राजधानी Stockholm मध्ये आणि इथलं एक राजशाही आकर्षण बघायला, म्हणजेच Drottningholm Palace बघायला. तर चला मग आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. मी चेतन आणि Nordic Indian या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. हे पॅलेस Stockholm च्या पश्चिमेला सुमारे बारा किलोमीटरवरती आहे. Stockholm पासून तुम्ही मेट्रोने ब्रोमा प्लॅन या स्टेशनपर्यंत जाऊ शकतात व तिकडून तुम्ही बसने थेट पॅलेसजवळ पोहोचू शकतात. हिवाळ्यामुळे येथे सगळीकडे बर्फच बर्फ होता. पॅलेस ओपन होण्यासाठी खूप वेळ बाकी होता, म्हणून आम्ही आधी गार्डन फिरायचे ठरवले. हे येथील रॉयल गार्डन आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला इथे वेगळंच दृश्य दिसेल. सगळीकडे हिरवगार रंगीबिरंगी फुले. फोटो काढण्यासाठी आणि शांतता अनुभवण्यासाठी ही एकदम परफेक्ट जागा आहे. हे पॅलेस म्हणजे स्वीडिश घराण्याचं वेकेशन होम समजा. याचे बांधकाम सतराव्या शतकात झालं असून हे एक युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटसुद्धा आहे. चला तर आता पॅलेस आतून पाहण्याची वेळ आली. हा राजवाडा अतिशय सुंदर आणि भव्य आहे. तसेच याची रचना आणि इंटेरियरसुद्धा युनिक आहे. प्रत्येक भिंतीवरती आणि छतावरती सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची कला तुम्हाला बघायला मिळते. चित्रांबरोबरच तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्यासुद्धा पाहायला मिळतात. आतमध्ये शिरताच तुम्हाला याची जाणीव होते की त्यावेळी किती पैसा आणि मेहनत हे पॅलेस उभं करण्यासाठी लागली असेल. तुम्ही जिथे नजर फिरवाल तिकडे तुम्हाला भव्य मोठ्या मोठ्या कलाकृती दिसतील. इतिहास, कला आणि शांतता याचं एकत्रित रूप म्हणजेच Drottningholm Palace. छतांवरती असलेली ही चित्र युरोपियन शैलीत रंगवलेली आहेत. या देवतांची, ग्रीक पौराणिक कथांची दृश्य आणि विजयाचे प्रसंग दाखवले आहेत. या पॅलेसमधील चित्रकला ही या राजवाड्याचं एक अनमोल सौंदर्य आहे. या चित्रातून स्वीडिश राजघराण्याचा इतिहास, राजेशाही जीवनशैली आणि युरोपियन कलेची एक झलक दिसते.
आणि ही आहे या पॅलेसमधील क्वीन्स लायब्ररी आणि ही सुद्धा भली मोठी भव्य आहे. पॅलेसच्या हॉल्स आणि कॉरिडॉर्समध्ये तुम्हाला जुने राजे राण्यांचे पोर्ट्रेट्स बघायला मिळतात. हे पोर्ट्रेट्स केवळ त्यांच्या चेहऱ्यांची झलक नाही, तर त्या काळातील कपड्यांची, अलंकारांची आणि पार्श्वभूमीतील संस्कृतीची माहिती देतात. या चित्रांमधून तुम्हाला त्या काळातील Sweden चा सामर्थ्यशाली इतिहास दिसतो. पॅलेसमध्ये चालत असताना ही चित्र तुमच्याशी बोलतात, इतिहास सांगतात आणि तुम्हाला एका वेगळ्याच काळात घेऊन जातात. जर तुम्ही येथे भेट देत असाल तर प्रत्येक रूममध्ये थांबा आणि या कलेचा आस्वाद घ्या, कारण की ही चित्र केवळ पाहण्यासाठी नाहीत तर अनुभवण्यासाठी आहेत. जर तुम्ही Stockholm मध्ये येणार असाल तर तुम्ही वासा म्युझियम, आबा म्युझियम, स्कॉन्सेन, सिटी हॉल, गमलास्तान या ठिकाणासुद्धा भेट देऊ शकतात. तर हा पॅलेस तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या ठिकाणी एका नव्या गोष्टीसोबत. तोपर्यंत Travel करा, एक्सप्लोअर करा. हेडो.